कोणीच विचारलं नाही तू ठीक आहेस का, म्हणून मीच स्वतःला विचारायला शिकलो. हे जग विचारत नाही, ते फक्त बघतं, तू हसतोय का, पण विचारत नाही त्या हास्यामागे किती वेदना लपल्यात. कधी कधी वाटायचं कोणीतरी येईल, खांद्यावर हात ठेवील, विचारेल, सांग ना दादा, खरंच सगळं ठीक आहे का? पण असं कधीच झालं नाही. म्हणून मग हळूहळू स्वतःला सवय लावली. रडताना स्वतःलाच मिठी मारायची, दुःख लपवताना स्वतःला समजायचं. रोज सकाळी आरशात बघून स्वतःला सांगायचं, तू एकटा नाहीस, मी आहे ना. हे बोलणं वेडसर वाटतं, पण जगाच्या आवाजात स्वतःचा आवाज हरवला तेव्हा हेच एक उपाय वाटू लागतं. मित्र होते, पण कुणालाच वेळ नव्हता. कुटुंब होतं, पण प्रश्न विचारायला वेळ कुणालाच नव्हता. सगळे व्यस्त होते, मी मात्र रिकाम होतो आतून. पण एक दिवस ठरवले, जगाकडून अपेक्षा ठेवणं थकलोय मी, आता स्वतःसाठी जगायचं आहे. जेव्हा कोणी विचारलं नाही तेव्हा मी स्वतःला समजून घ्यायचं ठरवले. जेव्हा कोणी सांभाळत नव्हतं तेव्हा मी स्वतःलाच उभं करायचं ठरवलंय. तू स्वतःला ओळखलंच नाही अजून, तर जग काय ओळख देणार तुला? काय फरकच पडत नाही ना. लोक म्हणतात बदल दिसायला लागतो, पण मी म्हणतो बदल आधी मनात व्हावा लागतो तर लोकांना दिसतो. आणि तो बदल मी स्वतःमध्ये घडवून आणला आहे. आता मी अश्रूंना नाही, दुःख आलं तरी समजतो हे आपलंच एकटं वागणं आहे. आज मी ठाम आहे. माझं दुःख माझंच आहे, पण त्यावर मी जिंकणार हे पण माझंच आहे. माझं रडणं कोणी बघितलं नाही, पण आता माझं हसणं अख्खं जग बघेल. कारण आता मी शिकून गेलोय. कोणी विचारलं नाही तू ठीक आहेस का, म्हणून मी स्वतःला विचारायला शिकलोय. आणि आज मी फक्त ठीक नाही, मी मजबूत झालोय. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा YD टॉकला.